अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
आत्ताची महत्त्वाची बातमी हाती येते की कणकवलीमध्ये शंभरपेक्षा जास्त पोल हे तुटलेले आहेत. त्यामध्ये इलेव्हन केवीचा पोलांचा देखील समावेश आहे आणि त्यामध्ये तीस बत्तीस पोल हे इलेव्हन केवीचे आहेत ते तुटलेले आहेत. दुपारी वादळ आणि वारा झाला आणि त्यामुळे हे पोल तुटून पडलेले आहेत आणि काही जे ग्रामीण भागातील जे पोल आहेत, जे चारशे चाळीस व्होल्टचे जे पोल आहेत ते जे आहे ते सत्तरपेक्षा जास्त पोल हे तुटलेले आहेत. त्यांच्यावर झाडाच्या फांद्या पडलेल्या आहेत किंवा विद्युत पुरवठा त्यामुळे खंडित झालेला आहे आणि गावातील बऱ्याच गावातील विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे. म्हणजे साकेडी म्हणा, हरकु हरकुळ म्हणा, हळवल म्हणा, त्यानंतर वर कळसुली आहे, ह्या बऱ्याच गावांमध्ये विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे. आणि आज दुपारच्या ह्या वादळी वाऱ्याचा तडाखा जास्तीत जास्त या महावितरणला बसलेला आहे. त्यामुळे कुठेतरी आज हे शंभरपेक्षा जास्त विद्युत पोल तुटल्यामुळे कणकवली अंधारात राहते की काय असा भीतीचे वातावरण सध्याचे आहे. कारण कणकवलीकर आता सध्या गरमी देखील आहे आणि जर समजा वीज नाही आली तर कसं जगायचं असं देखील एक प्रश्न उपस्थित होत आहे. पण ज्या वादळी वाऱ्याने अचानक झालेल्या वादळी वाऱ्यामुळे विद्युत विभाग देखील सतर्कतेने काम करत आहे. प्रत्येक कर्मचारी अधिकारी हे प्रत्यक्षात जागेवर गेलेले आहेत. त्यांनी कामास दुपारपासून सुरुवात देखील केलेली आहे, पण काही झाडं पडलेली आहेत आणि काही उशिराने काम पोहोचता येत नाही काही ठिकाणी, त्यामुळे कुठेतरी कामाला अडथळा येतो आहे आणि कुठेतरी उशीर होतोय आणि जर रात्र झाली तर आणखी उशीर होऊ शकतो. त्यामुळे एकंदरीत जर समजा आज सगळं पूर्ण जे इलेव्हन केवीचे जी लाईटचे पोल आहेत किंवा इलेव्हन केवीचे जे फीडर आहेत ते जर सुरू न झाल्यास अंधारात राहण्याची भीती कणकवलीकरांमध्ये व्यक्त होत आहे. आपण जे आजचे आज येथे जे अधिकारी आहेत उघडे साहेब यांनी माहिती दिलेली आहे की कणकवलीमध्ये सत्तरपेक्षा जास्त हे जे ग्रामीण भागातील पोल आहेत ते तुटलेले आहेत आणि इलेव्हन केवीचे बत्तीसपेक्षा जास्त पोल आहेत, बत्तीस पोल आहेत ते देखील तुटलेले आहेत. त्यामुळे सध्या कणकवलीमध्ये ही झालेली जी विद्युत वितरणाची मोठी हानी आहे आणि त्यामुळे कुठे कुठेतरी कणकवलीकरांना आता अंधारात राहण्याची भीती एक वर्तवण्यात येत आहे. उमेश बुचडे, Kokansad live, Kankavli.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.